राज्यासह जळगाव जिल्हा शहर ज्याप्रमाणे गुन्हेगारीत प्रख्यात आहे, त्याचप्रमाणे काही विघ्न संतोषी प्रवृत्तीच्या मानवतेला लाजवणाऱ्या घटना वगळता गंगा जमुना तहजीब म्हणजे सर्व धर्मियांची एकता, देशाची अखंडता. याचप्रमाणे नुकतेच गणरायाच्या आगमनाची तयारी पूर्ण झाली आणि त्यात गणरायाच्या मूर्ती साकारणाऱ्या अपंग मूर्तिकार विकीस जळगावचे एकता संघटनाचे आणखी एक मूर्तिकार विकीचे काही गणेश मूर्त्या उरले होते.
प्रत्यय समोर आले आहे.
त्यामुळे परिवारावर निराशाचे वादळ निर्माण झाले होते. एकता संघटनेच्या लक्षात येताच संघटनेतील फारुख शेख व इतर मुस्लिम बांधव विकीच्या मदतीस जाऊन आर्थिक मदत केली. विकीचे परिवार आभार मानताना भारावून गेले. यालाच म्हणतात मानवता धर्म सर्वात मोठा. हा संदेश आजकालच्या युवकांसाठी एक आदर्श व परिवर्तन घडविणारा ठरणार हेही तितकं खरं आहे.
सुरुवात करीतो ईश्वराच्या नावाने, जो अत्यंत दयाळू व कृपाळू आहे. आज ते आम्ही एक बातमी वाचली आणि मन हेलावून घेतले की एक आमचा अपंग मुलगा त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्ती विकून आपला उदरनिर्वाह करत होता. काल त्याच्याजवळच्या 105पैकी काही 30 मूर्ती शिल्लक असताना त्या ठिकाणी माजी नगरसेवक कैलासप्पा सोनवणे यांचे माणसं आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 600 रुपये पावतीचे द्या, 700 रुपये ते घेतले. त्यांच्याकडे एक अधिकृत पावती नगरपालिकेची 600 रुपयाची होती. बाकीच्या 15 मूर्त्या त्यांच्याकडे वाचलेल्या होत्या. ते आता काय करतील म्हणून आम्ही हुफाज फाउंडेशन व एकता फाउंडेशनतर्फे त्यांचं घर शोधत शोधत आलो आणि देवेंद्रनगरमध्ये ते आम्हाला मिळाले आणि त्यांना आम्ही आमच्यातर्फे, एकता संघटनेतर्फे आणि हुफाज फाउंडेशनतर्फे त्यांना एक 5000 रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे, जेणेकरून हा आमचा जो बंधू आहे, हा जो बालपणापासून एक अपंग आहे, त्याला काहीतरी मदत होणे हे आमचा उद्देश आहे. आमचा उद्देश कोणालाही हे करणं नसून फक्त मानवतावादी दृष्टिकोनातून जे पवित्र कुराणाने सांगितलेलं आहे की आपला कोणी शेजारी, आपला कोणी शहरवासी, आपला कोणी तालुकावासी, आपला दुःखात असताना त्याला जाऊन भेटा, त्याच्याशी मानसन्मानाने वागा आणि त्याला जी काही मदत करता येईल ती करा. याच उद्देशाने आम्ही आलो आणि आम्हाला आनंद वाटला की आमचे दत्तूभाऊ मिस्त्री, आमचे लताताई आणि त्यांचा मुलगा भावेश आणि हा विक्की जो बिचारा अपंग आहे, यांनी आमचं या ठिकाणी आदरातिथ्य केलं, त्यांच्या घरात आम्हाला बसवलं, पाणी दिलं. आम्ही त्यांच्याशी दोन शब्द बोलले आणि माणुसकी आणि मानवतावाद याबद्दल त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले की त्यांनी आमची छोटीशी भेट स्वीकारली. धन्यवाद. फारुख शेख, एकता संघटन, जळगाव.
आमच्याकडे आले तर आम्हाला खूप आनंद वाटला. का बाबा कसं बा एकदम पेपरामध्ये वाचून सण आले ना ते. हां, तर मग एकदम आनंद वाटला आम्हाला की बा आम्हाला काही ना काही बा मिळालं, आमचे गणपती गेले नाही तर. त्याच्यामुळे मग जास्त आनंद झाला आम्हाला. आमचा मुलगा पहिल्यापासूनच अपंग आहे तो. हो, धन्यवाद.